नमस्कार मंडळी, मी प्रमिला, Pramila Telang. हे पाहू शकता तुम्ही, इथे मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये आता मी आमच्या आवडीनुसार तेल घेते. एक छान असा चटपटीत आपण भाताचा प्रकार करून खाणार आहोत. त्यासाठी बघा इथे काय काय साहित्य घेतलेलं आहे. कांदा, हिरवी मिरची, सिमला मिर्च, कोथिंबीर, कढीपत्ता, सोयाबीन, आलं लसूण पेस्ट आहे, शेंगदाणे आहेत, फरसबी आहे, बटाटा आणि हे सुके मसाले. तुम्ही टोमॅटो पण घ्या बरं का, माझ्याकडे टोमॅटो नाही आहे म्हणून मी टोमॅटो घेतलेला नाही आहे. आता हा सकाळचा भात उरलेला आहे आणि संध्याकाळ झाली आणि मुलांना भूक लागली आहे आणि भातावरती वरण नाही आहे, तर मग आता काय करायचं? तर पटकन आपण संध्याकाळच्या टायमाला भात जर उरलेला असेल ना तर असा चटपटीत करून खायचा आणि त्यामध्ये थोड्याशा भाज्या टाकायच्या. तुमच्याकडे मटार असेल तर तुम्ही मटार घाला, माझ्याकडे मटार नाही आहे म्हणून मी मटार टोमॅटो घेतलेला नाही आहे, पण तुम्ही जरूर घाला. मोहरी घातलेली आहे, पाव चमचा जिरं. जिरं मोहरी चांगलं तडतडलं ना की त्यामध्ये आपण कढीपत्ता घालूया, त्यामध्ये हिरवी मिरच्या आणि त्याचबरोबर लगेच आपण इथे कांदा घेऊयात. आणि कांदा बघा असा उभा चिरलेला आहे लांब लांब. इथे आपण सर्व कांदा मिरची वगैरे ही परतून घेऊया. आपल्याला कांदा जास्त शिजवायचा नाही आहे, पण थोडासा ना हिंग घेतोय. कांदा मऊ पडावा म्हणून बघा ना इथे थोडंसं मीठ घेते. मीठ कमीच घ्या, कारण आपलं भातामध्ये सुद्धा मीठ असतं ना का, आपण भातामध्ये मीठ टाकतो. इथे हळद घातलेली आहे. मध्ये आहे ना शेंगदाणे घालूयात. शेंगदाणे तेलात घातले तरी चालतात, नाही घातले तरी चालतात, असे मऊ पडतात ते लगेच. आपल्याला शेंगदाणे शिजवायचे आहेत वाफेवर, म्हणून मी ते पहिले तेलात सुरुवातीला घातलेले नाही आहेत. सिमला मिरची, मटार घालू शकतात. त्यावर इथे सोयाबीन भिजत घातले होते. कोमट पाण्यामध्ये सोयाबीन भिजत घालायचे म्हणजे ते असे फुलतात आणि नंतर मग स्वच्छ पाण्याने परत धुवायचे आणि ते पिळून घ्यायचे. त्याकडे फरसबी होते ना, त्यामुळे इथे मी फरसबी पण घेते. आलं लसूण पेस्ट मी करून घेतलेली आहे, तर पाव चमचा आलं लसूण पेस्ट घालते. आता आलं लसूण पेस्ट मी शेवटी का घातलेली आहे, कारण काय माहिती आहे का, ती ना जळते आलं लसूण पेस्ट आणि ना अशी चिटकते तळाला. आता आलं लसूण पेस्ट चांगली अशी परतून झाली. इथे छोटा एक बटाटा घेतलेला मी, तो बघा किती सुंदर दिसतो ना, कलरफुल. हे बघा पाहू शकता इथे मी लाल काश्मीरी पावडर घेतलेली आहे, लाल तिखट नाही, ते फक्त कलरसाठी घेतलेलं आहे. आणि ती त्याच्या बाजूला आहे ते जिरे पावडर आहे, गरम मसाला आणि धने पावडर, हे आपण आता यामध्ये घालून घेऊया. आता बटाटा आणि सिमला मिरची वगैरे शिजायला काही वेळ लागत नाही ना. आता 2 ते 3 मिनिट वाफ काढून घेऊया. ते 2 मिनिट झालेले आहेत. ती मुलं सकाळी शाळेत गेली आणि संध्याकाळी घरी आले आणि त्यांना भूक लागली आणि घरामध्ये जर त्यांना देण्यासारखं काही नाही आहे तर आपण भात असेल सकाळचा तर असा चटपटीत करून त्यांना खायला देऊ शकतो. छान आता आपला बटाटा पण इथे झालेला आहे. चाट मसाला घेऊया. थोडासा इथे मी चाट मसाला घेतलेला आहे. तुम्हाला चाट मसाला नसेल आवडत तर तुम्ही स्किप करा. परतून घेतलेला आहे तर इथे मी हा सकाळचा उरलेला तो ह्यामध्ये घालते. आता हा भात आहे ना वाडा कोलम आहे आणि पाणी जरा जास्त होतं त्यामध्ये, म्हणून तो तसा झालेला आहे. जर तुम्हाला सुटसुटीत हवा असेल तर तुम्ही भातामध्ये पाण्याचं प्रमाण कमी करा, म्हणजे तो सुटसुटीत चांगला होऊ शकतो. पण टोमॅटो तुम्ही जरूर घ्या आणि भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्या पण यामध्ये घालू शकता. थोडासा असा कोथिंबीर घालून घेऊया आणि चांगलं 1 मिनिट चांगला हा भात भाज्यांमध्ये फिरवून घेऊया. म्हणजे सर्व भाज्या मसाले भाताला लागले पाहिजे ना, म्हणून मग आपण सर्व हे एकजीव करून घ्यायचं, फिरवून घेऊयात. लागतो कधी एकदा जर तुम्ही असा बनवून बघितला ना तर तुम्ही बनवतच राहाल, तुमच्या जिभेवरची चव तुम्ही विसरणार नाही आहे. एकदा करून तर बघा. चॅनलवरती जे नवीन असतील ना त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका आणि आवडलं तर एक लाईक नक्की करा. मिनिट पुन्हा झाकण मारून ठेवूया. हे बघा, इथे पाहू शकता आपला चटपटीत असा भात इथे तयार झालेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, सुंदर असा चटपटीत आपला भात इथे तयार झालेला आहे. कशी वाटली रेसिपी आजची नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.